दोन तारखेपर्यंत कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा मंत्रालयात घुसू, आंदोलन स्थगितीनंतर बच्चू कडूंचा इशारा. बुलढाण्यामध्ये आमदार संजय कुटेंचं घर जाळण्याचा प्रयत्न, संग्रामपूरमधील तरुणाकडून घर जाळण्याचा केला प्रयत्न. शनी शिंगणापूरमध्ये हिंदूंवरती हिंदूंचा भव्य मोर्चा, मंदिरातील धार्मिक अपवित्रते विरोधात मोर्चा काढल्याची माहिती. भारतातील पाच परदेशी विद्यापीठांच्या कॅम्पसना परवानगी द्या, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये मोठा निर्णय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून सुद्धा निर्णयाचं कौतुक. गोवंडीमध्ये शिवाजीनगर भागामध्ये हिट अँड रनची घटना, डंपरनं तीन जणांना चिरडलं, डंपर चालक पोलिसांच्या ताब्यात. अंबरनाथमध्ये हॉर्न वाजवण्यावरून वाद पेटला, भर रस्त्यात एकानं तलवारीनं केला हल्ला.